चला कानिफनाथवर जाऊया आपण आता. Shyam Rakhonde बघा आलो कानिफनाथमध्ये दर्शन करायसाठी. बघून घ्या आता जाऊया दर्शन करायला. लाईक करा, शेअर करा, शेअर करा करायला आपण निघालो आता रस्त्यानं. कानिफनाथ बघा, चला जाऊया वरती.
पहिले समजत नाही एकदा आणि इथे कसं काय आणलीस ती
तिकडून तिकडनं
तिथून रस्ता
चला मंदिरला जाऊया आपण. कानिफनाथ छोटंसं मंदिर बनलं आहे इथं बघा. कानिफनाथ मंदिर इथं बनलं आहे बघा. मग कानिफनाथ मंदिर इथं मंदिर बघा. आणि पियाचं हे मंदिर बघा, कितना बढिया सुंदर आहे मंदिर कानिफनाथ. उन्हाळ्यामध्ये मार्चमध्ये कार्यक्रम असते इथं, भागवत सप्ताह बसेल असते इथं सात दिवसाकरता. तुम्ही बघू शकता हे कानिफनाथ मंदिर. चला दर्शन घेऊया.
काय एवढं पाणी
चला घंटी वाजवूया. <laughs> चला कानिफनाथ दर्शन की दर्शन घेऊया कानिफनाथाचं.
हे लावलं चाललं नाही.
हे बघा कानिफनाथ दर्शन, या भावाचं दर्शन.
समाधीस्थान, होय, समाधीस्थान आहे का?
समाधी समाधीस्थान आहे बघा.
हे समाधीस्थान हो.
आपण दर्शन घेऊया. हे बघा इथं नवनाथ बघा. चला बघा बसले बसले माझे मित्र, बघून घ्या त्यांच्या इकडं. <laughs> चला बाहेर निघूया.
आजूबाजूचा परिसर.
हे बघा इथं परिसर एकदम बढिया एकदम आदिनाथ मंदिर काळेगाव. हे बघा किती बढिया आहे. ठीक आहे, आता फेरे मारूया.
निसर्ग आणि वातावरणामध्ये यावे आणि काली कानिफनाथ दर्शन घ्यावे. बघा सगळ्यांना या दर्शन करायला. हे बघा भोले बाबा, शंभू महादेवा. बघा तुम्ही सगळेजण. हे बघा वातावरणमध्ये किती बढिया वातावरण आहे. आबाशी बोलूया आपण, किती दिवस झाले म्हणून आबा इथे किती दिवसपासून आहे. <clears throat> चला बोला आबाशी आपण आता. <laughs> राम राम आबा, काय किती दिवसपासून आहे इथं?
राम राम. तुम्हाला माहिती देतो याच्यात ह्या टेप करून <clears throat> मोबाईलमध्ये आलं पाहिजे काळेगावात बी सर्व ठिकाणी.
हा हा पूर्ण हा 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 सांगा.
या ठिकाणी कानिकनाथानं तप केलं बारा वर्ष.
हो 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 हं,
हां, मग तप केलं, ढोरेवाले येत ते पायत.
हं. हां हां हं.
हां, मग ढोरावाले भेटत बुवा.
हो.
मग कानिकनाथानं सांगलं बा तुम्ही महा मंदिराटी बांधा.
हं, हं, हं,
मंदिर बांधलं जुन्या लोकांना. शिवाजी राज्य होतं त्या टाईमले, तुकाराम महाराज होते त्या टाईमले अटी तप केलं बारा वर्ष.
हं, हं. हं, हं, हं.
काय मग ढोराईवाले नवरात्रामध्ये भंडारा करत.
हं, हं.
मग त्यापासून नवरात्रा भंडारा चालू झाला.
हो हो बरोबर.
<clears throat> आता इतका येते समजा लागते की आठ क्विंटलची भाकर लागते या ठिकाणी नवरात्रामध्ये रोज.
हां. नवरात्रामध्ये हो, रोज ते Daily.
<clears throat> रोजची दीड क्विंटल पाऊण दोन क्विंटल हिरवी मिरची लागते.
हं. हो हो.
<clears throat> हिरवी मिरची लागते.
इथं इथं धरून थोडं. हा बोला तो. हां हां.
मग ब बरेचशी आठ दिवस कैण्याच्या भाकरी असतात आठ दिवस.
किती दिवस? हां. हो बरोबर. हं.
मग नव्या दिवशी पोया शिरा ढिल्लेची भाजी असते.
हां.
मग लोक जेवतात खावतात.
हो. हं, हं.
काय मग अटून कानिकनाथान तप केल्यानंतर मंदिर बांधलं.
हां. हं.
मंदिर बांधल्यानंतर मग अटी समाधीचा गोठा बांधायला लावला.
हो हो.
मग अटून गुप्त झाले, कुठे गेले तर माहिती नाही.
कुठे गेले ते माहिती नाही. अच्छा
मग याचा अध्यक्ष ज्ञानदेव गायगोळ आहे.
अच्छा. हो. तर इथं असोला वगैरे येते वरती किती काय काय येतं इथं वरती?
हां, येते पंधरा दिवस एका हप्ते.
पंधरा दिवसांनी एकदा असोला वगैरे येतं इथं.
हा एकदा येते शेंदूर चाटायला येते हनुमंताला.
अच्छा अच्छा. सिंदूर चाटायला येते.
हो.
हो.
मी अटी पुजारी हा दोन वर्षापासून पुजारी हा मी अटी.
हां. हो.
माझं नाव आहे धोंडू तायडे, राहणार काळेगाव.
त्याडे काळेगाव. धन्यवाद चांगल्याबद्दल. हो.
जमलं.
हो. तर चला आपण दर्शन घेऊया.
कोण्या गावचे?
नांदुरा.
नांदेड.
सांगा.
दर पौर्णिमाले अटी भंडारा असते, सप्ताह असते, दोनशे अडीचशे माणूस जेवण करते.
हम्म. हम्म, हम्म.
तर सप्ताह इना वाजणं असते, पायटी मग टाळ पाडले की इन इना बंद.
हां हां
आणि पौर्णिमा दिवशी संध्याकाळी भंडारा जेवतात लोक.
बरोबर. हम्म, हम्म.
बस. ते माहिती मंगाच पाहिजे, तुटक झालं.
नाही नाही.
माझं नाव Shyam Rakhonde आहे. निसर्ग बघा आणि सगळे तीर्थ तुम्हाला दाखवणार मी. बघून घ्या तर कानिफनाथ मंदिर, देवीचं मंदिर. चला हनुमान मंदिर दर्शन करूया. हनुमान मंदिराचं दर्शन घेऊया. बघा हनुमान मंदिर. अरे भाषेत झालं दर्शन कर कर दोन मिनिटं दर्शन बघूया. तर कट न करू फक्त. बाबा की जय. दर्शन बाबा की जय दर्शन. चला हे हनुमान, ते हे दत्त मंदिर, हे दत्त मंदिर आहे इथं. दत्त बाबा की जय. बघा दत्त मंदिर, हनुमान दत्त दत्त मंदिर. दरे असे एकदम दर्शन दत्त मंदिर दर्शन करूया. दत्त मंदिर बाबा की जय. कट करू. चला जाऊया मंदिरात, दत्त मंदिरामध्ये दर्शन करायला. इकडनं जाऊया. निसर्ग आहे बघा, हे बघा निसर्ग वातावरणासाठी या सगळेजण. निसर्ग वातावरण बघा, नदी नाल्या काय काय आहे तिथं बघा. पाणी नदी दिसते तुम्हाला बघ, नदी वातावरण बघा, वातावरण किती काय काय आहे इथं. हे वातावरण बघा. चला जाऊया. निसर्ग वातावरण बघा, हे जबरदस्त वातावरण आहे. हे बघा किती बढिया वातावरण आहे. असं वातावरणमध्ये तुम्ही केव्हा परत येणार आहे मित्र हो? या लवकर या. लाईक करा, मला शेअर करा. माझं नाव Shyam Rakhonde आहे. लाईक करा, शेअर करा. बघा किती बढिया वातावरण आहे. लवकर लवकर या इथं बघण्याकडे करता.
बघा किती बडे आहे एकदम ठिकाण, डोंगर गिंगर सगळं एकदम ओके मध्ये. किती बडे निसर्ग निसर्ग आहे. बघा निसर्ग, निसर्ग बघा, निसर्गासाठी पण आलो इथं. हे बघा निसर्गाचं वातावरणासाठी या सगळेजण लाईक करा, शेअर करा मला. माझं नाव Shyam Rakhonde आहे. बघा किती बडे वातावरण आहे, मस्त बडे एकदम, किती बडे वातावरण आहे. बघा किती बडे वातावरण आहे, बढिया वातावरण निसर्गासाठी. झालं आपलं समाप्त होता. निघालो आम्ही घरी. <laughs> निघालो आम्ही आता घरी. चला जाऊया घरी.
अशाच प्रकारचे
असे प्रकारे व्हिडिओ तुम्हाला पाठवणार, बघा तुम्ही रोज. <laughs>
पाहण्यासाठी
हे बघा रस्ता निघाला तर जाऊया घरी. चला
लाईक भरोसे हे
चला जाऊया घरी. निघालो तर आम्ही घरी. चला
काय नजारा तिथं खतरनाक होतो.
बघा हे पायऱ्या आणि आम्ही निघालो घरी. चला वा, चला निघा, जाऊया घरी आता. निघा आता बघा हे पायऱ्या चालल्या. चला जाऊया घरी. चला जाऊया घरी. लाईक करा मला, शेअर करा. असे व्हिडिओ तुमच्यासाठी आणणार आहेत. निघालो होतो आम्ही घरी. चला बघा हे पायऱ्यात इथं आपण वरती आलो. चला गाडी बसूया. ही गाडी माझी. जाऊया बसूया गाडीमध्ये आता. बघा हे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. चला आता आम्ही निघालो आता घरी. चला निघालो आता आम्ही घरी.
आता असं थोडी घाई
आता आम्ही घरी.
तो नका दिसते.
चला तर बघू.